Gadchiroli police दलाच्या प्रोजेक्ट उडान अंतर्गत ब्युटी पार्लर व शिलाई मशीन प्रशिक्षण घेतलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. गडचिरोली पोलीस मुख्यालयातील सभागृहात प्रोजेक्ट उडान अंतर्गत गडचिरोली पोलीस दल व BOI RSETI Gadchiroli यांच्या संयुक्त विद्यमानाने इच्छुक युवतींना ब्युटी पार्लर व शिलाई मशीनचे प्रशिक्षण देण्यात आले आहे. त्या दोन्ही प्रशिक्षण पूर्ण केलेल्या युवतींना 3 ऑक्टोबर 2024 रोजी पोलीस मुख्यालय परिसरातील एकलव्य हॉलमध्ये हा निरोप समारंभ पार पडण्यात आला असून यावेळी पोलीस अधीक्षक श्री नीलोत्पल, अप्पर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशासन एम रमेश आदी मान्यवरांसह नागरी कृती शाखेचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक धनंजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत शेळके व अंमलदार यांनी या प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी अथक परिश्रम केले असल्याची माहिती आपल्याकडे प्राप्त आहे.